मला सांगा, फिश टॅंक सेटअप केल्यानंतर ना लगेच त्याच्यामध्ये मासे सोडायची घाई कोणाला नसते, सगळ्यांनाच असते. पण तसं बघायला गेलं तर आपल्या फिश हॉबीमध्ये भरपूर लोक सुरुवातीला ही चूक नेहमी करतात. फिश टॅंक सेटअप हा पहिल्या दिवशी करतात आणि लगेच त्याच दिवशी त्याच्यामध्ये मासे सोडायला बघतात. आणि हे केल्यामुळे काय होतं तुम्हाला सांगू, सुरुवातीला आपल्याला भरपूर प्रॉब्लेम्स आहेत ते फेस करावे लागतात. जसं की फिश टँकच्या पाण्याचा घाण वास येणे, फिश टँकचं पाणी दुधाळ किंवा धुकट दिसणे, आणि या दोन गोष्टी ज्यावेळेस होत असतात ना त्यावेळेस फिश टँकचे जे मासे आहेत ते मरायला चालू होणे, या सगळ्या गोष्टी, हे सगळे प्रॉब्लेम्स आपल्याला फेस करावे लागतात. आता हे सगळे प्रॉब्लेम्स आपल्याला नवीन फिश टँकमध्ये नको असतील ना, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जो फिश टँक आहे तो छान पद्धतीनं सेटअप करावा लागेल. याच्यानंतर तो फिश टँक 2 ते 3 आठवड्यांसाठी आपल्याला सायकलिंग पिरियडमध्ये ठेवावं लागेल आणि मगच त्याच्यामध्ये योग्य पद्धतीने मासे सोडावे लागतील, ज्याला फिश ॲक्लिमिनेशन असं म्हणतात. मी आहे ना एक 3 ते 4 आठवड्यापूर्वी बघा एक छानसा फिश टॅंक सेटअप केला होता, खास करून आपल्या बिगिनर लोकांसाठी, ज्याच्यामध्ये पहिला फिश टॅंक सेटअप कसा करायचा, छान छान ट्रिक काय आहेत सेटअपच्या, याच्यानंतर आपण फिश टँक सायकल कसा करायचा आहे, हे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. जर का तुम्ही ती व्हिडिओ बघितला नसाल ना तर नक्कीच ती व्हिडिओ पहिला बघून या. तुम्हाला इथे स्क्रीनवरती त्या व्हिडिओचं थंबनेल देखील बघायला मिळेल. आपली ती व्हिडिओ तुम्ही पहिला बघा आणि मगच आपल्या आजच्या या व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू करा. व्ह्युअर्स, इथे साईडला तुम्हाला तोच फिश टँक बघायला मिळत असेल जो आपण सायकलिंग पिरियडसाठी ठेवला होता. जवळपास 3 आठवडे झाले, हां बरोबर 20-22 दिवस झालेत. तर हा फिश टँक छान पद्धतीने सायकल झालेला आहे आणि आता आपण आज याच्यामध्ये मासे सोडणार आहे. मी काय करतो, आपल्या आजच्या या व्हिडिओचं थोडंसं स्ट्रक्चर तुम्हाला समजण्यासाठी आहे ना, आज या व्हिडिओमध्ये तुमच्या कोणत्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत हे तुम्हाला सांगतो. आपला सगळ्यात पहिला प्रश्न असणार आहे की फिश टँक सेटअप केल्यानंतर ना त्याच्यामध्ये मासे कसे सोडायचे आहेत, आणि आपला दुसरा प्रश्न असणार आहे मासे सेटअपमध्ये सोडल्यानंतर ना त्यांची काळजी कशी घ्यायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या पहिल्या प्रश्नाकडे वळूया. फिश टँक सेटअप केल्यानंतर ना त्याच्यामध्ये मासे कसे सोडायचे असतात. तुम्हाला सांगतो, फिश टँकमध्ये मासे सोडणं किंवा मासे इंट्रोड्यूस करणं याच्यासाठी 3 वेगवेगळ्या पद्धती आहेत, ज्याला फिश ॲक्लिमेशनच्या पद्धती असं म्हणतात. आता फिश ॲक्लिमेशन म्हणजे काय हे मी तुम्हाला साध्या सोप्या भाषेत सांगतो. याच्यामध्ये आपल्या फिश टँकचं जे पाण्याचं टेम्परेचर आहे ते आणि माशाचं टेम्परेचर हे मॅच केलं जातं. सोबत आपण ज्या बॅगमधून मासे घेऊन आलेलो आहे त्याच्यातलं पाणी आणि फिश टँकचं जे पाणी आहे ते देखील आपण मॅच करतो. म्हणजे टेम्परेचर आणि पाणी या दोन्ही गोष्टी आपण याच्यामध्ये मॅच करणार आहे, ज्याला फिश ॲक्लिमेशन असं म्हणतात. याच्यामध्ये 3 वेगवेगळ्या पद्धती आहेत. सगळ्यात पहिल्यांदा फ्लोटिंग बॅग मेथड आहे, याच्यानंतर ड्रिप मेथड आहे आणि सगळ्यात शेवटी क्वारंटीन मेथड आहे. याच्यामध्ये सगळ्यात साधी आणि सोपी पद्धत कोणती असेल तर फ्लोटिंग बॅग मेथड आहे. इथे तुम्ही बघू शकत असाल माझ्याकडे प्लास्टिकची बॅग आहे आणि या बॅगमधून माझ्या शॉपकीपरने मला जे काही मासे आहेत ते पॅक करून दिलेले आहेत. तुम्ही कुठेही जावा जगाच्या पाठीवरती, तुम्हाला याच पद्धतीने मासे पॅक करून दिले जातात. त्यामुळे या बॅगकडे एकदा जवळून आणि नीट बघा. ही बॅग आहे, याच्यामध्ये अर्ध्या भागामध्ये पाणी आणि मासे आहेत, राहिलेल्या अर्ध्या भागामध्ये आपल्याला ऑक्सिजन भरून दिला जातो, जेणेकरून आपला जो काही ट्रॅव्हलिंग पिरियड आहे तो आपल्याला जास्त मिळेल. आता जर का तुमचं घर हे शॉपपासून खूप लांब असेल तर नक्की न विसरता या बॅगमध्ये ऑक्सिजन भरून घ्या, जेणेकरून जो काही ट्रॅव्हलिंग पिरियड आहे तो तुम्हाला जास्त मिळेल. आता ही बॅग जर तुम्ही बघितलात तर थोडीशी बाहेरून घाण आहे. मी काय करतो, फिश टँकचं एक मग पाणी घेतो आणि स्वच्छ बॅग आहे ती बाहेरून धुवून घेतो आणि मगच आपण याच्यामध्ये ही बॅग आहे ती फ्लोटिंग करत ठेवणार आहे. व्ह्युअर्स, फिश ॲक्लिमेट करताना आपल्याला काही गोष्टी लागणार आहेत, त्या काय आहेत आपण बघूया. नंतर ना आपल्याला शोधावं लागतात त्या सगळ्या गोष्टी, त्यापेक्षा पहिल्यांदाच सगळ्या गोष्टी एकत्र करून ठेवूया. एक, आपल्याला मोकळी बकेट लागेल मीडियम किंवा मोठ्या साईजची. दोन, आपल्याला भरलेली बकेट लागणार आहे पाण्याची. ते पाणी कोणतं असलं पाहिजे हे मी ऑलरेडी आधीच्या व्हिडिओत सांगितले. ते पाणी घ्या, डिक्लोरिनेट करा. याच्यानंतर तिसरी गोष्ट, आपल्याला पेपर क्लिप पाहिजे किंवा कपडे वाळत घालायची पिन असली ती पण चालेल. याच्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला एक कप लागेल छोटा मीडियम साईजचा, याऐवजी तुम्ही बाउल वापरला तरी पण चालेल. या चारही गोष्टी आपल्याला लागणार आहेत, त्या जवळ घ्या आणि मगच आपले मासे ॲक्लिमिनेट करायला चालू करा. आज आहे ना आपण या व्हिडिओमध्ये जे मासे आहेत ते फ्लोटिंग बॅग ॲक्लिमेशन पद्धतीनं सोडणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला याचं जे काही हुड आहे फिश टँकचं ते रिमूव्ह करावं लागेल. सोबत आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आपल्याला जी लाईट आहे ती 1 ते 2 दिवस बंदच ठेवायची आहे आणि जो काही फिश टँकचा फिल्टर आहे तो 2 ते 3 तास बंद ठेवायचा आहे, जेणेकरून जे मासे आहेत ते ॲक्लिमेट केल्या केल्या लगेच डिस्टर्ब होणार नाहीत. याच्यासाठी आपल्याला या दोन गोष्टी आहेत त्या नक्कीच आठवणीत ठेवायच्या आहेत. इथे आपल्याला बगसुद्धा बघायला मिळतोय. हा खूप दिवस झाला वाट बघत होता माशांची, कारण की आमच्या या मांजराला मोकळा फिश टँक बघायची जरा देखील सवय नाही आहे, त्यामुळे तो खूप एक्सायटेड होता. 3 ते 4 दिवस पहिले तर इतका तो एक्सायटेड होता, पण त्याला मासे काही दिसले नाहीत, त्याच्यामुळे तो शेवटी वैतागला. आज तो इथे आलेला आहे आणि माझ्यासोबत ॲक्लिमेशन पण करणार आहे, त्यामुळे त्याचं पण थोडंसं लक्ष राहणार आहे माझ्याकडे. आता सगळ्यात पहिल्यांदा हे मी जे काही हुड आहे ते रिमूव्ह करून घेतो, जे काही फिल्टर वगैरे आहे ते बंद ठेवतोय आणि थोड्या वेळानंतर मग चालू करेन मी. आता आपल्याकडे जी प्लॅस्टिकची बॅग आहे ती सगळ्यात पहिल्यांदा आपण स्वच्छ धुवून घेणार आहे. 2 मिनिटं आधी मी जसं बोललेलो, फिश टँकचं पाणी घ्या आणि वरतून वरतून बॅगला ओता, म्हणजे साईडला जर काही घाण असेल बॅगच्या तर ती निघून जाईल आणि मग बॅग आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी पाण्यामध्ये तशीच फ्लोट करत ठेवायची आहे. आता या 15-20 मिनिटांमध्ये काय होतं तुम्हाला सांगू का, आपण ही जी बॅग पाण्यात सोडलेली आहे या बॅगमधलं जे काही पाण्याचं टेम्परेचर आहे ते टेम्परेचर आणि फिश टँकच्या पाण्याचं टेम्परेचर आहे ते मॅच होणार आहे आणि इनडायरेक्टली माशांचं टेम्परेचर देखील मॅचच होणार आहे आणि आपली पहिली स्टेप आहे ती कंप्लीट होणार आहे. याच्यानंतर ना आपण जी बॅग आहे ती ओपन करायची आहे. आपल्याकडे जो कप किंवा बाऊल आहे तो घ्यायचा आणि त्यातून एक एक कप पाणी आहे ते बॅगमध्ये ॲड करत जायचं आहे. दर 15 मिनिटाला एक कप पाणी आहे ते आपल्याला या बॅगमध्ये हळूवार सोडायचं आहे आणि आपल्याला जी बॅग आहे ती भरेपर्यंत ते पाणी ॲड करत राहायचं आहे. एकदा का तुमचं पाणी हे बॅगमध्ये भरलं, बॅग फुल पाण्याने भरली की मग आपल्याला त्यातलं जे काही पाणी आहे ते अर्धं पाणी आपल्या या बकेटमध्ये ओतायचं आहे आणि परत एकदा अर्धं जे पाणी राहिलेलं आहे त्याच्यामध्ये दर 15 मिनिटाला आपल्याला जे 1 कप पाणी आहे ते ॲड करत राहायचं आहे. असं आपल्याला या फिश बॅगमधलं जे काही पाणी आहे ते 3 ते 4 वेळा बदलायचं आहे आणि मगच आपल्याला जे काही मासे आहेत ते हळूवार फिश टँकमध्ये सोडायचे आहेत. व्ह्युअर्स, या बॅगमधलं पाणी आपण जवळपास 4 वेळा बदललेलं आहे आणि हे जे काही मासे आहेत ते आपण आता फिश टँकमध्ये सोडू शकतो. जनरली फिश टँकमध्ये मासे सोडण्यासाठी आपण फिश नेटचा वापर करतो. जर का तुमच्याकडे फिश नेट नसेल तर डायरेक्टली ही जी काय बॅग आहे ती तुम्ही फिश टँकमध्ये सोडू शकता. ऑलमोस्ट आपण 4 ते 5 वेळा जर पाणी बदललं असेल तर बॅगमध्ये पाणी घाण काय नसणार आहे, त्याच्यामुळे डायरेक्टली जे मासे आहेत ते तुम्ही फिश टँकमध्ये सोडा जर का तुमच्याकडे फिश नेट नसेल तर. मी इथं काय करतोय, जे मासे आहेत ते हळूवार पाण्यात सोडतोय, फिश नेटचा वापर करत नाहीये, डायरेक्टली पिशवी आहे ती फिश टँकमध्ये सोडतोय. आता या टायमिंगमध्ये मासे जास्त सेन्सिटिव्ह असतात, त्याच्यामुळे माशांना जास्त हात लावत बसू नका, त्यांना छळू नका. एकदम शांत आणि हळूवार जे मासे आहेत ते फिश टँकमध्ये जाऊ द्या. टँकमध्ये मासे सोडल्यानंतर ना भरपूर जणांचे असे एक्सपेक्टेशन्स असतात की आत्ता लगेच माशांनी मला रिॲक्ट व्हावं किंवा मी टाकलेलं खाऊ लगेच खावा, तर असं काही होणार नाही आहे, कारण की मासे आता सध्या स्ट्रेसमध्ये आहेत. शक्यतो त्यांना स्ट्रेसमधून बाहेर यायला कधी कधी 1 तास लागतो, 2 तास लागतात, 1 दिवस लागतो, कधी कधी तर 1 आठवडा देखील लागतो. त्यामुळे जर का तुम्हाला असं वाटत असेल की माशाने मला लगेच रिॲक्ट व्हावं किंवा मी टाकलेला खाऊ खावा, तर असं काही होणार नाही शक्यतो. त्यामुळे माशांना थोडासा टाईम द्या, जेणेकरून ते स्ट्रेसमधून बाहेर येतील आणि आपोआप फ्री स्विम करायला चालू करतील. व्ह्युअर्स, तुम्ही इथे बघू शकत असाल आपला जो फिश टँक आहे तो थोडासा आपल्याला मोकळा वाटतोय वरतून, कारण की ॲक्लिमेशनच्या प्रोसेसच्या दरम्यान आपलं जे काही फिश टँकचं पाणी होतं ते कमी झालंय. ऑलमोस्ट आपण 4 ते 5 बॅग भरल्या होत्या, त्याच्यामुळे याच्यातलं पाणी कमी झालंय. आता हे पाणी भरण्यासाठी मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं की आपल्याला 1 बकेट पाणी लागणार आहे, जी डिक्लोरिनेट केलेलं असेल ते पाणी घ्या आणि आपल्या फिश टँकची जी काही आधीची लेवल होती ती लेवल अप करून घ्या पाण्याने आणि मग जे काही फिश टँकचं झाकण आहे ते पहिल्यांदा लावून घ्या, खास करून जर का तुमच्याकडे हे असं कारट खाऊ मांजर असेल तर. व्ह्युअर्स, टँकमध्ये मासे सोडून झाल्यानंतर ना आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दुसरा प्रश्न आपला असा होता की फिश टँकमध्ये मासे सोडल्यानंतर ना त्यांची काळजी कशी घ्यावी. तर मी काय करतो, याचं उत्तर तुम्हाला 4 वेगवेगळ्या विभागांमध्ये देतो. सगळ्यात पहिल्यांदा टँकमध्ये मासे सोडल्यानंतर ना पहिले 2 ते 3 दिवस आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे, याच्यानंतर ना फिश टँकचं डेली रुटीन कसं असणार आहे, याच्यानंतरनं आपल्याला जे काही आठवड्याला वॉटर चेंजेस करायचे असतात किंवा टँकचा मेंटेनन्स कसा करायचा असतो हे आपण बघणार आहे. आणि सगळ्यात शेवटी ज्या काही पॅनिक सिच्युएशन क्रिएट होतात, जसं की फिश टँकला क्रॅक जाणे, फिश टँकचं जे काही पाणी आहे ते लीक होणं किंवा फिश टँकमधले मासे मरायला चालू होणं, या अशा पॅनिक सिच्युएशन ज्यावेळेस क्रिएट होतात त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला फिश टँकमध्ये मासे सोडल्यानंतर ना पहिले 2 ते 3 दिवस काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण फिडिंगवरती बोलूया. आता फिडिंग म्हटलं की फिश फूड आलंच आणि प्रत्येक माशांसाठी फिश फूड हे वेगवेगळं असतं. तुम्ही जिथून मासे घेऊन आलेला आहात त्या शॉपकीपरला एकदा विचारा की या माशांसाठी स्पेसिफिक फिश फूड आहे का, आणि जर असेल तर ते चांगल्या ब्रँडचं घ्या. आता माशांना फीड किती केलं पाहिजे, त्याची क्वांटिटी किती असली पाहिजे, तर आपल्या माशांनी दिलेलं फिश फूड हे 1 ते 2 मिनिटात संपवलं पाहिजे. एवढंच फिश फूड आपल्याला फिश टँकमध्ये टाकायचं आहे. रफली आपल्याला चिमूटभर फिश फूड लागणार आहे. आता आपल्याला पहिले 3 दिवस फक्त वन टाईम फीड करायचं आहे, कारण की फिश टँकवरती सुरुवातीला आपल्याला बायोलोड किंवा ऑर्गॅनिक वेस्टचा लोड जास्त द्यायचा नाही आहे, त्याच्यामुळे पहिले 3 दिवस वन टाईमच फीड करणार आहे. आता आज या फिश टँकमध्ये आपण मासे सोडलेत म्हटल्यावरती आज आपण फीडिंग करणार नाही आहे, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आज आपण याच्यामध्ये फीडिंग करणार नाही आहे, तर याच्यामध्ये आपण फीडिंग हे उद्यापासून चालू करणार आहे. उद्यापासून 1, 2 आणि 3 दिवस असे 3 दिवस वन टाईम आपण फीडिंग करणार आहे. आता याच्यामध्ये फिल्टर जो होता तो फिल्टर आपण बंद केला होता ज्यावेळेस मासे आपण ॲक्लिमेट करत होतो. आता याच्यामध्ये मासे सोडून 3 ते 4 तास झाले असतील तर तुम्ही जो फिल्टर आहे तो चालू करू शकता. आता फिल्टर बंद ठेवलेला आपण का, तर मासे ॲक्लिमेशनच्या दरम्यान थोडेसे स्ट्रेसमध्ये असतात. मासे फिश टँकमध्ये सोडले की ते थोडे घाबरलेले असतात, ते हायडिंग स्पेसेस बघत असतात, त्यामुळे त्यावेळेस फिल्टर जर चालू आपण ठेवला तर ते आणि घाबरू शकतात आणि जास्त स्ट्रेसमध्ये जाऊ शकतात. त्यामुळे फिल्टर हा पहिले 2 ते 3 तास बंदच ठेवा. एकदा का 2 ते 3 तास झाले आपले की मग आपण फिल्टर चालू करू शकतो. याच्यानंतर ना सगळ्यात शेवटी लाईटबद्दल जर सांगायला गेलं तर लाईट आपण सुरुवातीपासूनच बंद ठेवली होती, पण पहिल्या 3 दिवसांसाठी आपण लाईट चालू करणार नाही आहे. ऑब्व्हियसली मासे स्ट्रेसमध्ये आहेत, अजून सेट झालेले नाही आहेत फिश टँकमध्ये, त्यामुळे पहिले 3 दिवस आपल्याला जी लाईट आहे ती बंदच ठेवायची आहे. फिश टँकमध्ये मासे सोडून झाल्यानंतर ना पहिले 3 दिवस काय करायचं आहे हे तर आता आपण बघितलं. याच्यानंतर ना आपल्या फिश टँकचं डेली रुटीन कसं असलं पाहिजे याच्यावरती आपण लक्ष देणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा फिडिंगबद्दल बोलतो. आता जे आपण माशांना पहिले 3 दिवस वन टाईम फीड केलं, याच्यानंतर ना आपल्या डेली रुटीनमध्ये आपण माशांना 3 वेळा फीड करू शकतो, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी. आता जी लोकं कामानिमित्त बाहेर जातात त्यांनी सकाळी आणि संध्याकाळी फीडिंग केलं तरी पण चालेल. आता हे फीडिंग करताना आपलं फीडिंग टाईम 2 मिनिटाचाच असला पाहिजे, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आहे. या 2 मिनिटाच्या दरम्यान ज्यावेळेस मासे खात असतात त्यावेळेस टेम्पररी 2 मिनिटं फिल्टर जो आहे तो बंद ठेवा, जेणेकरून माशांना शांततेनं खाता येईल. 2 मिनिटं झालीत की तुम्ही फिल्टर चालू करू शकता. आता भरपूर लोकांना असं वाटतं की फिल्टर दिवसभर चालू ठेवला किंवा हीटर दिवसभर चालू ठेवला तर लाईट बिल जास्त येतं. असं काही नाही आहे, 40 ते 50 रुपयांचा फरक पडतो. त्याच्यामुळे तुमचा फिल्टर आणि हीटर हा कंटिन्युअस चालू ठेवा.
आता लाईटबद्दल जर सांगायला गेलं तर लाईट आपण ऑन ऑफ करू शकतो. पहिले 3 दिवस तर लाईट आपल्याला बंदच ठेवायची आहे, पण डेली रुटीनमध्ये आपल्याला जी लाईट आहे ती 3 तास चालू ठेवायची आहे. दिवसातले 3 तास लाईट चालू राहिली पाहिजे. ह्याच्यासाठी तुम्ही स्पेसिफिक टायमर पण विकत घेऊ शकता. ॲमेझॉनवरती किंवा इतर कोणत्याही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला ते टायमर बघायला मिळतात. तुम्हाला जी काही लिंक आहे त्याची पर्चेसिंग लिंक मी नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आता हे जी काही लाईट आहे ते आपल्याला दिवसातनं 3 तास चालू ठेवायचे आहे, त्यामुळे शक्यतो संध्याकाळच्या टायमिंगला लाईट चालू ठेवला तरी चालेल. याच्यानंतर ना आता आपण टँकचे मेंटेनन्स किंवा आठवड्यातून आपल्याला जे काही वॉटर चेंजेस आहेत ते कसे करायचे आहेत हे बघणार आहे. भरपूर लोक टँक मेंटेनन्स किंवा वॉटर चेंजेस म्हटलं की एकच गोष्ट करतात, फिश टँकमध्ये ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी बाहेर काढतात, फिश टँकचं सगळं पाणी बाहेर फेकून देतात, बकेटमध्ये नवीन पाणी घेतात, त्याच्यामध्ये मासे सोडतात. याच्यानंतर ना फिश टँकमध्ये जेवढी काय ग्रॅव्हल, डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत, फिल्टर आहेत ते स्वच्छ पाण्याने घासून पुसून घेतात. याच्यासाठी ते साबणाचा वापर करतात. हे सगळं झाल्यानंतर ना सगळ्या गोष्टी क्लीन केल्यानंतर ना त्या परत एकदा फिश टँकमध्ये लावतात, फिश टॅंक सेटअप करतात, त्याच्यामध्ये 100% पाणी नवीन ॲड करतात आणि जे काय बकेटमध्ये मासे ठेवलेले होते ते त्याच्यामध्ये परत सोडतात. असं केल्याने काय होतं तुम्हाला सांगू का, फिश टँकमध्ये जो बेनिफिशियल बॅक्टेरिया आहे तो पूर्ण मरतो आणि जे काय इकोसिस्टीम आहे फिश टँकच्या पाण्याची ती देखील पूर्ण खराब होते. तर असं आपल्याला बिलकुल करायचं नाही आहे. आता फिश टँकचे मेंटेनन्स आणि वॉटर चेंजेस कसे करायचे आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मेंटेनन्सबद्दल बोलूया. आता मेंटेनन्स म्हटलं की याच्यामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला फिश टँकची जी काही ग्रॅव्हल आहे किंवा सँड आहे त्याच्यामध्ये जी घाण आहे ती सायपन आउट करून बाहेर काढायची आहे. याच्यानंतर फिल्टर जो आहे आपला वॉटर फिल्टर, तो जर ऑर्गॅनिक मॅटरमुळे किंवा जास्त घाणीमुळे ब्लॉक झाला असेल तर तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. याच्यानंतर आपण फिश टँकमध्ये जे जे काही डेकोरेटिव्ह आयटम्स ठेवलेत जसे की प्लास्टिकचे प्लांट्स, काही ऑर्नामेंटल स्टॅच्यूज, तर हे घाण झाले असतील तर हे स्वच्छ करून काढायचे आहेत. सोबत आपल्या फिश टँकची आतली ग्लास जर घाण झाली असेल तर ती पुसून घ्यायची आहे आणि सगळ्यात शेवटी बायोफिल्टर मीडिया हा देखील आपल्याला धुवून घ्यायचा आहे. आता हे सगळं करताना आपल्याला जे काही पाणी आहे ते लागणारच आहे, पण शक्यतो मेंटेनन्स करताना या सगळ्या गोष्टी आपल्याला एकाच दिवशी करायच्या नसतात. प्रत्येक गोष्टी करताना आपल्याला 3 ते 4 दिवसाचा गॅप घ्यायचा आहे. म्हणजे आज जर तुम्ही सँड क्लीन करत असाल तर 3 दिवसाचा गॅप घ्या किंवा 4 दिवसाचा गॅप घ्या, मग फिल्टर धुवा. याच्यानंतर परत 4 दिवसाचा गॅप घ्या, आतल्या जे काही डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत ते स्वच्छ करा, परत एकदा 4 दिवसाचा गॅप घ्या, आतली जी काही ग्लास आहे ती स्वच्छ पुसून काढा, परत एकदा 4 दिवसाचा गॅप घ्या आणि जो बायोफिल्टर मीडिया आहे तो स्वच्छ धुवून घ्या. आता हे सगळं करताना आपल्याला ऑब्व्हियसली पाणी लागणार आहे. हे पाणी आपल्याला कोणतं घ्यायचं आहे तर आपल्याला फिश टँकचंच पाणी घ्यायचं आहे. फिश टँकचं पाणी ज्यावेळेस तुम्ही प्रत्येक वेळेस मेंटेनन्सला घ्याल त्यावेळेस प्रत्येक 4 ते 5 दिवसाला प्रत्येक आयटम आपल्याला स्वच्छ करून काढताना 10 ते 20% पाणी आपल्या फिश टँकचं कमी होणार आहे.
हे पाणी आपल्याला फक्त ॲड करत राहायचं आहे. आता पाणी आपल्याला कोणतं घ्यायचं आहे, तर पाणी आपल्याला डिक्लोरिनेट केलेलंच घ्यायचं आहे. आपलं हार्डली 10 ते 20%च पाणी आहे ते वापरलं जाणार आहे, त्यामुळे 10 ते 20%च पाणी आपल्याला वापरायचं आहे आणि जी काय पाण्याची वॉटर लेवल आहे ती मेंटेन ठेवायची आहे. भरपूर लोकांना फिश टँकचे मेंटेनन्स करायला कधी कधी जमत नाहीत, याच्यामागे खूप कारणं असतात. त्यामुळे जर का तुम्हाला फिश टँकचे मेंटेनन्स करायला येत नसतील ना, तर ॲटलिस्ट फिश टँकचे वॉटर चेंजेस करा. आठवड्यातून 20% पाणी चेंज करा. हे कसं करायचं, तर सिम्पली आपल्याकडे जो मग असतो आंघोळीचा, तो मग घ्या, मगने 10 ते 20% पाणी बाहेर काढा आणि जे फ्रेश वॉटर आहे त्याच्यामध्ये ॲड करा. पाणी ॲड करताना पाणी डिक्लोरिनेटेड असलं पाहिजे, ह्याची कधी पण काळजी घ्या. जर तुम्ही पाणी डिक्लोरिनेट केलं नाही तर क्लोरीनमुळे आतले फिश टँकमधले जे मासे आहेत ते मरू शकतात, त्यामुळे पाणी आहे ते डिक्लोरिनेट करायला विसरू नका. याच्यानंतरनं आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे. तो विषय कोणता आहे, तर तो विषय आहे पॅनिक सिच्युएशन्स. आता पॅनिक सिच्युएशन्समध्ये आपली टँकची जी काही ग्लास आहे ती क्रॅक होते कधी कधी, कधी कधी ग्लासच्या जॉईंटमधून पाणी आहे ते झिरपायला चालू होतं, लीक व्हायला चालू होतं. या टायमिंगमध्ये आपण एकदम गोंधळून जातो. कधी कधी तर पॅनिक सिच्युएशन्समध्ये मासे असतात ते मरायला चालू होतात. अशा टायमिंगमध्ये आपल्याला कधीच सुचत नाही काय करायचं आहे. यावेळेस काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. जनरली पॅनिक सिच्युएशन्सबद्दल जर बोलायला गेलं तर काही सिच्युएशन्स किंवा काही प्रसंग असे असतात ज्याच्यामध्ये आपल्याला टाईम जरा देखील मिळत नाही आणि काही प्रसंग असे असतात ज्याच्यामध्ये आपल्याला तास दीड तास तरी वेळ मिळतो. आता सिच्युएशन्स जसं की फिश टँकचं पाणी लीक होणं किंवा फिश टँकची ग्लास क्रॅक होणं, या सिच्युएशन्समध्ये आपल्याला जरा देखील वेळ मिळत नाही, आपण एकदम घाबरून जातो. तर अशा टायमिंगमध्ये बेसिकली तुम्ही काय करू शकता, एक मोठी बकेट किंवा टब घ्या. फिश टँकचं जे काही पाणी आहे ते मगच्या साहाय्यानं बकेटमध्ये किंवा टबमध्ये भरून घ्या. नेटनं जे काही मासे आहेत फिश टँकमधले ते बकेटमध्ये सोडा. एखादा एरिएटर, एअर फिल्टर असेल तर तो त्याच्यामध्ये लावा आणि जो आपला फिश टँक आहे तो दुरुस्तीसाठी शॉपकीपरकडे घेऊन जावा. सिच्युएशन्स जसं की फिश टँकचं पाणी खराब होणं, त्यातले मासे मारायला चालू होणं, टँकच्या पाण्याचा घाणवास येणं, फिल्टर खराब होणं किंवा फिश टँकमधील फिशच्या अंगावरती इन्फेक्शन किंवा फंगल इन्फेक्शन दिसणं, या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस होत असतात ना त्यावेळेस आपल्याला तास दीड तास 2 तास आरामात मिळतात. या टायमिंगमध्ये आपण काय करायचं आहे, या टायमिंगमध्ये ज्या शॉपकीपरकडून आपण सगळ्या गोष्टी विकत आणलेल्या आहेत, फिश टँक घेतलेला आहे, फिल्टर घेतलेला आहे, फिश घेतलेले आहेत, या सगळ्या गोष्टी ज्या शॉपकीपरकडून आपण घेतल्यात ना त्या शॉपकीपरला आपल्याला फोन लावायचा आहे. ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी सांगायच्या आहेत. आता भरपूर लोकं काय करतात, ज्यावेळेस अशा पॅनिक सिच्युएशन्स क्रिएट होतात ना त्यावेळेस फिश टँकचा व्हिडिओ करतात. एकतर तो व्हिडिओ एकदम जवळून काढतात किंवा एकदम लांबून काढतात, त्याची क्लिअरिटी सरळ नसते.
अशा टायमिंगमध्ये शक्यतो तुम्ही एका प्रॉपर हाईटवरून, एका प्रॉपर डिस्टन्सवरून फिश टँकची जी काही व्हिडिओ आहे ती काढली पाहिजे. फिश टँकची व्हिडिओ क्लिअर दिसली पाहिजे, जो प्रॉब्लेम झाला आहे तो त्याच्यात दिसला पाहिजे. कारण की भरपूर लोकं या गोष्टींच्याकडे लक्ष देत नाहीत, कशी पाहिजे तशी व्हिडिओ काढतात आणि पाठवतात. त्यामुळं जी माणसं पुढं सोल्युशन द्यायला बसलेली आहेत त्यांना कळत नाही की ॲक्च्युअल प्रॉब्लेम काय झाला आहे. त्यामुळं जी काही व्हिडिओ आहे ती प्रॉपर काढा. अशा प्रकारे व्ह्युअर्स, आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की फिश टँकमध्ये मासे कसे सोडायचे आहेत, त्याच्यानंतर त्यांची काळजी कशी घ्यायची आहे. त्यामुळे तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओचा जर कॉन्टेंट आवडला असेल, सगळ्या गोष्टी आवडल्या असतील तर नक्कीच आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला लाईक करा, जवळच्या लोकांना शेअर करा, न विसरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही भरपूर लोकं काय करता, व्हिडिओ बघता आणि सबस्क्राईब करायचं विसरून जाता. त्यामुळे सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओज आहेत ना त्या व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील.